आजच्या या गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने माझे बंधू सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे उपाध्यक्ष आदरणीय संतोष शेठ चव्हाण, पंचायत समितीवर ज्यांनी सर्वसामान्यांचं नेतृत्व केलं ते माझे सहकारी मित्र आदरणीय संतोष शेठ किसनराव वाघ, खरं तर सहकारामध्ये ज्यांनी अतिशय उत्तम काम केलं आहे आणि आजही करताय ते आळेफाट्यावर जी आमची संस्था आहे त्या विश्वकर्मा संस्थेचे सन्माननीय विलासजी डावकर सर, सन्माननीय उद्योजक, मला खूप अभिमान वाटतो उद्योजक शब्द लावायला, म्हणजे मी खूप वाईट दिवस पाहिलेत, संघर्षाचे दिवस पाहिलेत निलेश चव्हाण यांचे, पण आज खूप चांगलं काम उभा केलेलं आहे त्यांनी. जुन्नरच्या मार्केटमध्ये एक वेगळा दबदबा तयार केला आहे. ते सन्माननीय आमचे मित्र निलेशभाऊ चव्हाण, आमचा दुसरा तरुण सहकारी मित्र शिवसेनेचा ढाण्यावाघ सन्माननीय मयूरजी चव्हाण, उद्योग क्षेत्रामध्ये ज्या मुलाचे वडील कमी वयामध्ये वारले परंतु त्यांनी मुंबईवर ज्यांनी मात केली आणि आपलं स्वतःची एक उंची वाढवून आम्हाला मराठा आणि मराठी महाराष्ट्रीयन समाजामध्ये ज्यांनी आपलं स्वतःचं वर्चस्व उभं करून दाखवलं आहे ते आदरणीय बाळा मुसळे. त्याप्रमाणे सन्माननीय सरपंच गणेशजी असतील, नवनाथराव असतील, उपस्थित गुलाबराव इथं आहेत, आपण सगळी मंडळी या गावचे ऋषी, आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा या ठिकाणी गिदे परिवार असेल किंवा बोर्डे परिवार असेल, त्याप्रमाणे शेलार परिवार असेल, अशी बरीचशी जी काही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण खरं तर सगळ्यांची नावं घेता येईल परंतु मला माफ करा, मला वाटतं जाधव परिवार असेल, बरीचशी मंडळी आपली नाही का, अनेक लोक या गावामध्ये या व्यवस्थेमध्ये काम करतायत. बरीचशी मंडळी आपल्या गावातली मुंबई सारख्या ठिकाणी आहे. हे गाव या मंदिराच्या निमित्ताने साकारलं गेलं. माझ्याकडे फाईल घेऊन ही सगळी गावची मंडळी आली आणि मला खरं तर मी महाराष्ट्राचा तो माणूस आहे की ज्याने 5 वर्षामध्ये जवळजवळ 5 ब वर्ग ओझर, लेण्याद्री, रेणा समाधी, त्यानंतर वडद, त्यानंतर चैतन्य महाराज, वरती गेल्यानंतर आण्याचा रंगनाथ स्वामी, अशी ब वर्ग आणि प्लस त्यांना 2 कोटी रुपये आणि जवळजवळ 11 क वर्ग म्हणजे आपल्या रेणुका मातेपासून आपल्या बस्ती एवढे ब वर्ग आणि क वर्ग देणारा मी महाराष्ट्राचा पहिला आमदार आहे. तुमच्या बाहेर एकदा मनामध्ये गोष्ट घेतली का काम करायचं ते करायचं, हे पायऱ्या आपल्याला करावी लागतात. खाली ही मंडळी माझ्याकडे आली, हा घाट बांधायला. तुम्ही जे सांगाल ते काम आम्ही करायला तत्पर असतो. रस्ते कसे केले बघा, पोटातलं पाणी हलत नाही. रस्ता करून जवळजवळ 7-8 वर्ष झाले, रस्ता कसे बघा तुमचे सगळे. एक काळ मी पाहिला होता, लांजा कारखाने तर घोडेगाव नको नको व्हायची आम्हाला गाडी घेऊन जायला घोडेगावपर्यंत, अशी परिस्थिती असायची. टोनाची वाडीची काय परिस्थिती. या तुमच्या कोरडे कुटुंबाचा आपला वैभवच्या पेट्रोल पंप असून तर ते आपल्याला बारुळवाडी नारायणगाव काय रस्ता असायचा, सगळी वाईट अवस्था होती. वेताळ बाबाचा रस्ता कसा होता आपला आंबेगावला जायला, कळंबला जायला, सगळे रस्ते रस्ते तालुक्यातले केले, अष्टविनायकाचे मार्ग केले. एवढा विकास करून सुद्धा आपला पराभव झाला. मला मीनाखोरातल्या सर्व गावांना एक विनंती करायची, तुम्ही अनेक नेत्यांवर मागच्या 10-15 वर्ष विश्वास ठेवला. मी तर काम करून घरी गेलो. मला महाराष्ट्रातले सगळे लोक विचारतात, म्हणजे उद्धवजींनी विचारलं, राजसाहेबांनी विचारलं, देवेंद्रजींनी विचारलं. मी त्यांच्याबरोबर नेहमी बसलेलो माणूस आहे. जो माणूस त्यांच्याबरोबर बसतो, म्हणजे जे लोक तुम्ही टीव्हीवर पाहता त्यांच्या शेजारी मी बसतो असा, ते नावाने ओळखतात तुमच्या माणसाला, आपल्या माणसाला, हे शरद सोनवणे आमदार. पण त्यांनी मला सगळ्यांनी प्रश्न विचारला, 2500 कोटी रुपये नेऊन सुद्धा तुझा पराभव कसा झाला? आता माझ्याकडे काय उत्तर आहे का कसा झाला? दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ, काय उपयोग झाला? मला या 5 वर्षामध्ये एक नवीन प्रोजेक्ट सांगा की हा मोठा, जसं मी आता कोर्टाची बिल्डिंग केली, तालुका पर्यटन केला, बिबट सफारी आणली, त्याच्यानंतर आपल्याला लांब पल्ल्याचे रस्ते दिले, मुख्यमंत्री सडक दिल्या, ब्रिज बांधले. शिवाजी महाराजांचा आता जगातला सगळ्यात उंच पुतळा आपण बसवतोय. म्हणजे आपल्याकडे व्हिजन आहे. आता या अन्य पठारावर आपल्याला तत्वशे मान्यता आलेली आहे. कशाची तुम्हाला कल्पना आहे का? पेपर वाचता का? MIDC जी रांजणगावला आहे, जी चाकणला आहे, जी औरंगाबादला आहे, अशा सगळ्या मोठ्या MIDCच्या मोठ्या कंपनीची आपण जबाबदारी घेऊन त्यांना आपल्या वरच्या पठारावर आणतोय, जेणेकरून तुमच्या सर्वांचं रोजगाराचं काम सोपं होणार आहे. याच्यासाठी मला भविष्यामध्ये काम करायचं. बरं, मी निर्व्यसनी आमदार आहे. ना तंबाखू खात, ना मावा खात, ना काय ते म्हणतात माणिकचंद खात, ना दारू पेत, काय करत नाही. छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन काम करतो 24 तास, 24/7, 24 तास आपल्यामध्ये. अजून काय मला सांगा, तरुणाची दिशा मला बिघडलेली आवडत नाही. तरुणांनी पैसा स्वतःच्या कष्टाने कमवावा आणि स्वतःचा आदर्श निर्माण करावा, ही आमची भूमिका आहे. निवडणुकीच्या वेळेमध्ये कोणी येतं तुम्हाला म्हणतं इकडे हे घ्या 10,000, हे घ्या 5,000, हे घ्या 15,000, ढाब्यावर जा, पार्टी करा, आम्हाला मदत करा, आमचा झेंडा उचला, आणि नेमकी गडबड होऊन जाते. अशा वेळेमध्ये आपण जर लोभाच्या बळी पडलो तर आपलं भविष्य मात्र अंधारामध्ये जातं, हे आपण लक्षात घ्या. सगळेच मुलं अशी मागतात असं माझं म्हणणं नाही, पण काही लोक करतात तसे, ती चूक आहे. आपल्या वाडवडिलांनी कष्ट केले, त्यांच्या पायाला भेगा आहेत. 24 तास आपल्या पूर्वीच्या आपल्या आईने काम केले, आपल्या वडिलांनी काम केले, आपल्याला कामानेच मोठं व्हावं लागेल. आणि निवडणुकीचा पैसा किती वेळा पुरतो, किती असतो तो, काय रक्कम येते समजा 500, 1000, 5,000, तरी काय आपलं आयुष्य घडणार आहे का?
आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल आणि माझी दिशा ती आहे. जसं रस्त्याने आपण स्वयंपूर्ण झालो, मी आपल्याला शब्द देतो बस्तीकरांना, आपण मनापासून कामाला लागा. आपल्या मोबाईलमध्ये 100-150 नातेवाईकाचे नंबर असतील, आहे की नाही? नातेवाईकाचे, तुमचे मित्र परिवार, नातेवाईक, जे लोक जुन्नरशी निगडीत आहेत त्या त्या गावांमध्ये सगळ्यांना फोन करा, त्यांना सांगा या वेळेला पुन्हा एकदा या मुलुक मैदानी असलेली तोफ आणि या जुन्नर तालुक्याची जी समशेर आहे, जी सदैव विकास कामाचा विचार करते, त्या शरद सोनवणेला पुन्हा आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं. पर्याय नाही विधानसभेमध्ये गेल्याशिवाय मला 5 वर्ष सभागृह थंड राहिला, जुन्नरचा विषय सुद्धा निघाला नाही. नुसतं भाषण करून होत नाही, त्याची प्रक्रिया समोर सांगून ते सगळ्या प्रॅक्टिकली गोष्टी कराव्या लागतात. एकही काम खाली आलेलं नाही. आपलं नुकसान फार मोठं झालंय आता या 5 वर्षामध्ये. माझी विनंती आपल्या सर्वांना एवढीच आहे, प्रकाशजी बोलल्याप्रमाणे जे मागल ते मी दिलंय, अजून काय तुम्हाला हवंय मला सांगा, पण तुम्हाला देण्यासाठी मी कुठे बसलो पाहिजे? आम्ही खुर्चीवर बसलो पाहिजे ना. तुम्ही जर मला माझे काम करायची जर खुर्ची दिली, मला काम करायला खुर्ची पाहिजे, मिरवायला नाही. जुन्नर तालुका हा महाराष्ट्र राज्यामध्ये कितव्या नंबरला पाहिजे, तुमचं काय मत आहे? बघा, आपण तुम्ही आता काही काही मुलांचे लग्न झाले, तुम्हाला मुलं बाळ असतात, तुम्ही शाळेमध्ये मुलं पाठवता, वर्गामध्ये समजा 60 मुलांचा एक वर्ग आहे, इथं आमच्या आई भगिनी बसलेल्या आहेत सगळे काही ज्येष्ठ मंडळी, 60 मुलांचा एक वर्ग आहे, त्याच्यामध्ये आपला मुलगा त्याचं दप्तर, त्याचे वॉटर बॅग घेऊन आपण त्याला सोडतो. पण तो गरीबाचा मुलगा असो, श्रीमंताचा असो, कुठल्या जाती धर्माचा असो, जेव्हा वर्गामध्ये सोडतो एखादा बाप, एखादी आई, त्यांची काय अपेक्षा असते? माझा मुलगा त्या वर्गामध्ये कितवा नंबरला पाहिजे? काही चुकीची गोष्ट आहे का? आणि जर मला तुम्ही आमदार केलं मागच्या 5 वर्ष, माझी अपेक्षा काय की हा जुन्नर तालुका हा महाराष्ट्राच्या मस्तकावर मुकुट म्हणून कितवा नंबरला पाहिजे? आणि ती अपेक्षा आहे आपली. साधा आहे. माझा स्वार्थ आहे, माझा स्वार्थ आहे, तो स्वार्थ हा आहे की जोपर्यंत माझा श्वास आहे आणि माझ्या हृदयामध्ये धग आहे, माझ्या रक्तात धग आहे, तोपर्यंत मी सांगतो मी हा शिवपुत्र आहे, छत्रपती शिवरायांच्या भूमीतला. महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आव्हान करून जुन्नर तालुका 1 नंबरचा केल्याशिवाय मी शांत राहणार नाही, हे तुम्हाला मी सांगायला आलोय. हे मी तुम्हाला सांगायला आलोय. माझं स्वप्न आहे, माझा स्वार्थ आहे, एवढाच स्वार्थ आहे, तुम्हाला चांगलं करायचं आहे. अहो, तुमचे जे मातीची घरं आहे, कौलाची घरं आहे, ती सिमेंट कॉन्क्रीटची करायची आहेत, स्लॅबची करायची आहे, तुमच्या घरासमोरचे सगळे रस्ते करायचे आहेत, तुमच्या स्वतःची कमाई तुम्हाला हातामध्ये द्यायची आहे, तुम्हाला सर्वांना गाडीवाला करायचं आहे, बंगल्यावाला करायचं आहे, स्वयंपूर्ण करायचं आहे. तुम्हाला स्वयंपूर्ण करणं म्हणजे माझी चूक आहे का? काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला स्वयंपूर्ण करणं, तुमच्या स्वतःच्या पायावर उभं करणं, आणि त्याच्यासाठी मी जर लढा देत असेल तर माझी काही चूक आहे?
मला तुमच्या सर्वांची यावेळची तयारी जोरात पाहिजे. तुम्ही जर गावागावातून बाहेर पडले, बघा मला तिकीट नाहीये, महायुतीची तिकीट विद्यमान आमदारांना आहे आणि महाविकास आघाडीची तिकीट खूप इच्छुक आहे, मला कोणी तिकीट देणार नाही. मला असं झालं होतं 2009ला माझी तिकीट कापली, 2014ला मला पुन्हा डावललं, मग मी बंड केला. शिवरायांनी पण बंड केला ना, शहाजी महाराजांचं ऐकलं नाही, बंड केला. म्हटले मला स्वराज्य उभं करायचं आहे आपल्या सगळ्यांचं, आम्ही गुलामी करणार नाही. मग मी सुद्धा तुमच्या सगळ्यांसाठी बंड केला 2014ला, रेल्वे इंजिन घेऊन बाहेर पडलो. निकाल काय लागला? काय लागला निकाल? महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुक्याचा एकमेव मनसेचा आमदार महाराष्ट्राच्या पटलावर गेला. हा सगळ्यात मोठा विजय आपला आहे. आणि दुसरा सगळ्यात मोठा पराभव हा झाला विजय प्रकाशराव, हा झाला विजय. ताटमान झाले, शरद सोनवणेला आमदार केलं. कोणी म्हटलं अरे तो हो तो शरद सोनवणे जुन्नरचा एकमेव, ही पदवी लागली, एकमेव, एकुलता एक. पण नंतर सुद्धा ती एक चेष्टा झाली. अरे ज्या माणसाने त्या धाडसाने आमदारकी खेचून आणली, ज्या सर्वसामान्य विश्वास ठेवला, ज्याच्या घरादाराचे रस्ते केले, ज्याने अष्टविनायक केला, ज्यांनी कोर्टाची बिल्डिंग बांधली, ज्यांनी घरादारासमोर रस्त्याच्या अक्षरशः एवढे मोठं जाळं विणलं, अशा माणसाला सुद्धा पुन्हा 5 वर्षामध्ये तातडीने घरी जावं लागलं. हा पराभव सुद्धा पचवणं अवघड आहे, सोपं आहे का? आणि एवढा पराभव पचवून सुद्धा मी तुमच्या समोर आहे, आहे की नाही? तुम्हाला सोडून कधी सोडून गेलो का कुठे? रोज आहे तुमच्या समोर. एक दिवस काढला शिवाय एवढा मोठा संकल्प सोडला आमदार केला असताना सुद्धा. कुठला संकल्प सोडला? एक संकल्प सोडलाय मोठा आपण, ज्याची नोंद जगाने घेतली आहे. छत्रपती शिवराय आपला कोण आहे? आराध्य दैवत आहे. आणि त्या आराध्य दैवाचे पुतळे स्टॅच्यू किती? 42 फुटाच्या वर नाही. माझी झोप उडाली, 42 फुटाच्या वर नाही छत्रपती शिवराय. 411 फुटावर नेऊन ठेवलाय छत्रपती शिवरायांना जगातला सगळ्यात उंच पुतळा. उद्याच्या ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्याचं पाद्यपूजन होतंय. पाद्यपूजन म्हणजे त्या पुतळ्याचे गुडघ्यापर्यंत पाय उभे राहत आहेत. मग त्याच्यात आपण ब्राह्मण आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना बोलून त्याचं काय करणार आहे? पूजन करणार. केवढे लोक इथले पाहायला लागून, एका बाजूला बिबट सफारी चालू करतोय, एका बाजूला हे चालू पुतळा उभा राहतोय महाराजांचा एवढा मोठा. तुम्हाला काय वाटतं लोक वाढणार का नाही वाढणार? आपल्याकडे लोक वाढले तर आपल्याकडे काय होणार? धंदा वाढणार, व्यवसाय होणार, निलेश चव्हाणच्या किराणा मालामध्ये वाढ होणार.
होणार की नाही होणार? आपल्या सर्वांच्या व्यवसायामध्ये वाढ हो. आपण सर्वांनी आता लढाई करायची. ही लढाई माझी नाहीये आणि ही जळतळची लढाई आहे. आज जर तुम्ही जुन्नर तालुक्यासाठी लढले नाही आणि जिंकले नाही तर मात्र जुन्नर तालुक्याला दुसरा कोणीही विकासाला वाली राहणार हे तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. त्यामुळे ही लढाई तुमची आहे, तुमच्याबरोबर माझी आहे, जुन्नरच्या अस्मितेची आहे. आपल्या सर्वांना जुन्नरची ही लढाई लढावी लागेल आणि आटके पार विधानसभेच्या मस्तकावर जुन्नरचा स्वाभिमानाचा झेंडा हा फडकावाच लागेल या पद्धतीचा विचार आपल्या सर्वांना करायचा आहे. मी विश्वास देतो, विकास कामात तुमचं कुठलंच काम मागं राहणार नाही. तुम्ही फक्त सांगायची खोटी, एकदा खुर्ची मिळाल्यावर मला झोप नाही, कामच काम. 5000 कोटीची ज्या वेळेला मी आखाडी करणार आहे ना पर्यटनची, त्यावेळेला सावरगावचं राम मंदिर आणि वस्तीचं दत्त मंदिराचा समावेश मी केल्याशिवाय राहणार नाही, हेच तुम्हाला मी आज सांगतो. तुम्ही काय मागू नका, माझ्या डोक्यात जसं चक्र असतं, काय करायचं, कसं करायचं, कसं पुढं न्यायचं, गावान गावं कशा लिंकअप करायचे. मी शिकला सवरलेला तरुण आहे. विजन ही माझी प्रायमरी पोझिशन आहे. मला विजन शिवाय दुसरं काय कळत नाही. मला दूरदृष्टी आहे. आपल्याला कसं करून पुढे जायला पाहिजे ते आपण करूया. आपण मला साथ द्या. आपल्या सर्वांची साथ मिळेल का?
हो.
आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि विजयी असलेला गुलाल खेळायला पुन्हा एकदा आपल्या वस्तीमध्ये ते एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.